नमस्कार, Aapla Maharashtra Digital या वेब पोर्टलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपले बदलापूर या फेसबुक पेजवरून आपण हे लाईव्ह करतोय आज. ह्याच्यापूर्वी आपण लाईव्ह केलं होतं, ज्यावेळेस मतदान झालं त्याच्यानंतर साधारणपणे चोवीस तासानंतर लाईव्ह करताना आपण यामध्ये सांगितलं होतं की कपिल पाटील जे भाजपचे उमेदवार आहेत आणि स्थानिक खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री यांची उमेदवारी जी आहे त्याच्यात त्याला धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे एक निवडून येणारा उमेदवार ज्याच्याबद्दल शाश्वती होती ते आज पराभूत झाले. जवळजवळ साधारणपणे विसाव्या फेरीपर्यंत ऐंशी हजारचा लीड बाळ्यामामा यांनी घेतलेला आहे महाविकास आघाडीचे. एकूणच जे काही देशामध्ये चित्र आहे त्याच्यामध्ये मोदी यांची जी काही लाट वगैरे होती दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला, तर तिचा साधारणपणे उत्तर महाराष्ट्र उत्तर प्रदेशमध्ये फार म्हणजे जे काही अपेक्षा होती भाजपची त्याचा पूर्णपणे निराश झालेला आहे. आणि मध्य प्रदेश, राजस्थान, राजस्थानमध्ये थोड्याफार प्रमाणात आणि इतर काही आंध्र प्रदेश, बिहारमध्ये तिथे चांगलं आशादायी जरासं काम झालं. तसं भाजपला स्वतःच्या ह्याच्यावरती बळावरती काही बहुमत मिळालेलं नाहीये, त्यामुळे भाजपचं बहुमत आहे ते गेलेलं आहे. एनडीएच्या माध्यमातून त्यांना बहुमताचा आकडा गाठता येऊ शकतो. त्याच्यामध्ये नितीश कुमार यांची भूमिका आणि चंद्रबाबू यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. तर ही देशपातळीचं साधारण चित्र आहे, त्याच्यावरती आपण नंतर येऊच की नेमकं कशा पद्धतीने हे घडलं. आणि आता राज्याचं म्हणा महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप जे महाविकास आघाडी आहे त्यांनी चांगलं काय काम केलेलं आहे निवडणुकीमध्ये, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. साधारणपणे एकोणतीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत आणि एक जागा अपक्ष काँग्रेस पुरस्कृत आहेत, विलास जे पाटील आहेत, विशाल पाटील, त्यांना असे एकोणतीस आणि महायुतीला अठरा जागा, म्हणजे फोर्टी फाय प्लस म्हणजे पंचेचाळीस अधिकची घोषणा करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे जे काही दिग्गज होते त्यांचं भ्रमनिरास झालेलं आहे. आणि त्याच्यामध्येच भिवंडी या जागेच्या संदर्भात आपण ह्या आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत प्रामुख्याने. तर जिंकणारी जागा पराभवात कशी रूपांतरित करता येतं याची एक एक अशी एक आयडियल केस म्हणता येईल ती ही कपिल पाटील यांची जागा आणि त्यांना महाविकास आघाडीचे जे बाळ्यामामा आहेत त्यांनी कशा पद्धतीने पराभव केला त्याचा आपण थोडक्यात मीमांसा करणार. खूप फॅक्टर्स याच्यामध्ये, त्याच्यामधला एक महत्वाचा फॅक्टर्स म्हणजे की कपिल पाटील यांना मी ज्यावेळेस कधी असं आमची ज्यावेळेस चर्चा व्हायची तर त्यांना मी बोलताना असं पाहायचो की ते कायम बोलायचे की मोदीजींमुळे जे काय होत आहे ते मोदींमुळे होत आहे. मला दहा हजार मतं मिळत असतील त्यातले आठ मतं मोदीजींमुळे मिळत आहेत. म्हणजे दोन हजार चौदाला लाट होती मोदींची, एकोणीसला पुलवामा आणि ते जी काही घटना घडली त्याच्या आधारावरती म्हणजे एकूणच लाटेवरती कपिल पाटील हे निवडून जाते आणि ते मान्य करत होते. पण दोन टर्म राहिलेल्या खासदारांनी आणि नंतर राज्यमंत्री झाल्यानंतर त्यांना त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये स्वतःची यंत्रणा उभी करणं गरजेचं होतं. हे सगळ्यात मोठं कारण आहे त्यांच्या पराभवाचं. कारण का एवढे पदं मिळाल्यानंतर दोन वेळा राज्यमंत्री केंद्रीय पद मिळणं फार मोठी गोष्ट होती. राज्यमंत्रीपद पहिल्यांदाच अशा पद्धतीचं केंद्रात राज्यमंत्रीपद मिळालं आणि ते कोणत्या पार्श्वभूमीवरती मिळालं तर ज्यावेळेस दिबा पाटील यांचं विमानतळाला नाव द्यायचं एक वातावरण निर्माण केलं होतं भाजपनी ठाणे जिल्ह्यामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी, आणि त्यांनी ते आगरी समाजाचं जे काही एक हा बॅकबोन आहे ठाणे जिल्ह्याचा आगरी समाज हा, म्हणजे त्यांची संख्या काही मतदार ज्यांना मतदान करतील तो निवडून येईल अशातला भाग नाही, परंतु त्यांचं वर्चस्व आहे राजकारणावरती आगरी समाजाचं. तर त्या ते हेरून भाजपने एक आखणी केली आणि कपिल पाटील यांना राज्यमंत्रीपद दिलं. परंतु कपिल पाटील हे ते विसरले आणि ते भिवंडीपुरतेच मर्यादित राहिले. आणि वास्तविक पाहता त्यांनी राज्यमंत्रीपद दिल्यानंतर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचा वर्चस्व पाहिजे होता. जिथे ते आगरी समाज आहे, नाशिक हा संपूर्ण पट्टा, इव्हन कोकणमध्ये पण त्यांनी पाहिजे होतं करायला, परंतु ते भिवंडीच्या पलीकडे काही त्यांचं जे काही हे होतं राज्यमंत्रीपदाचा जो एक प्रभाव असतो किंवा ओरा असतो त्याचं त्यांना व्यवस्थितपणे करता आलं नाही. आणि साहजिकच त्याचे परिणाम असे झाले की नंतर एकनाथ शिंदे ज्यावेळेस भाजपबरोबर जोडले गेले त्यामुळे त्यांच्या अर्थातच म्हणजे ठाणे जिल्ह्याचा जो हे होता म्हणजे सेनेबरोबर वर्चस्वाची लढाई होती त्याच्यातलं महत्व कमी झालं. त्यामुळे कपिल पाटील यांच्यावरचा पण पक्षाकडे ज्या अपेक्षा होत्या त्या कमी झाल्या. परंतु कपिल पाटील यांनी स्वतःच मतदारसंघात तरी निदान आगरी समाजाशी जो कनेक्ट करायला पाहिजे होता, म्हणजे खरं म्हणजे आगरी समाजाला पहिल्यांदाच एवढं मोठं पद केंद्रात राज्यमंत्रीपद मिळालं होतं, तर एक अस्मितेचं प्रतीक होतं कपिल पाटील आगरी समाजासाठी. परंतु ते जे काही एक असतं ना भावना तयार करणं म्हणजे समाजामध्ये की हा आमचा माणूस आहे, तर ते भावना सुरुवातीला तयार झाली, परंतु ती टिकवण्यात कपिल पाटील यांना काही यश आलं नाही. म्हणजे आगरी समाजाचं महोत्सव होता जो बदलापूरला, त्याच्यामध्ये तर सरळ सरळ त्यांना एक दोनदा तर डावलण्यात आलं, तर परंतु आगरी समाजात काही तशी प्रतिक्रिया नाही आली. तर त्या दृष्टिकोनातनं ते कमी पडले असं मला वाटतं. थोडंसं आता जे काल जगन्नाथ पाटील यांनी किसन कथोरे यांच्या संदर्भात पण काही भूमिका घेतली की त्यांनी विरोधात काम केलं, पण माझं असं मत आहे की केलंय त्यांनी विरोधात काम, प्रश्न नाही, परंतु त्याच्यामुळे काही कपिल पाटीलांचा पराभव झाला हे मानणं चुकीचं आहे. जसं कपिल पाटील यांच्या विरोधात किसन कथोरे यांनी काही आणखीन कोणी काही केलं असेल, तसंच बाळ्यामामाच्या विरोधात पण इथले काही फुटले होते लोक, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीमधले ते हातमिळवणी करून होते विरोधी पक्षातल्या जे उमेदवार आहेत त्यांच्याशी, तर ते निलेश सांबरेबरोबर होते का बाळ्यामामा हा विषय वेगळा आहे. परंतु असं नाहीये की निलेश सांबरे हे जरी किसन कथोरे यांनी त्यांना जरी पाठिंबा नसता दिला तर निलेश सांबरे यांनी त्यांची मतं जी होती कुणबी समाजाची नक्कीच मिळवली असती, ह्यात काही शंका नाही. त्याच वेळेला हा काही एक डिसाइडिंग फॅक्टर नाही होऊ शकत की ह्या म्हणजे मुरबाड विभागामध्ये, शहापूर विभागातल्या जे कुणबी पट्टा आहे त्याच्यामधले लोकांनी मतदान विरोधात केलं म्हणून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तर महत्वाचा मुद्दा असा आहे की जे ओव्हरऑल महाराष्ट्रातलं चित्र आहे, मुंबईमध्ये सहा जागांपैकी पाच जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, पियुष गोयल यांचीच एक जागा निवडून आली, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं चित्र होतं. त्याचा फटका कपिल पाटील यांना फार मोठ्या प्रमाणात मिळाला. ते निवडूनही शकले असते, म्हणजे भाजपचे जसे इतर काही लोक निवडून आले प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा, तसं कपिल पाटील सुद्धा निवडून येऊ शकले असते. परंतु मुद्दा हा आहे की कपिल पाटील यांचं जे काही एक प्रकारची जी काही बांधणी पाहिजे ती ती नव्हती. त्याच्यामुळे मग अशा वेळेला अशा प्रतिकूल वातावरणामध्ये जे उमेदवार असतात ते त्या लाटेमध्ये जसे निवडून येतात तसे ते पराभूत सुद्धा होतात. तर मुद्दा हा आहे की आता जे वातावरण होतं तर भाजपने महाराष्ट्र पातळीवरती काय विचार केला होता, म्हणजे जे चाणक्य देवेंद्र फडणवीस यांनी की शिवसेना फोडली आणि शिवसेनेचं चिन्ह आहे ते घेतलं, शिवसेना नाव घेतलं, तिथून राष्ट्रवादी फोडली, राष्ट्रवादीचं चिन्ह घेतलं, राष्ट्रवादीचं नाव घेतलं, म्हणजे ती मतं भारतीय जनता पक्षाला मिळते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला पुलवामाच्या जे काही हल्ला झाला त्या त्यावेळेला टॉपची मतं अडतीस टक्के पडली होती महाराष्ट्रामध्ये आणि भाजपला मतं पाहिजे ती साधारणपणे पन्नास टक्क्याची होती, एकावन्न टक्के जर मतं मिळाली तर विजय मिळतो. तर ती मतांची जुळवाजुळव करण्यासाठी हे पक्ष फोडले गेले. परंतु भाजपचे हे लक्षात आलं नाही की हे अशा अशा ज्या फोडाफोडी करून काही नेते आणता येतील, नेत्यांबरोबर त्यांचे जे काही एजंट असतात त्या पक्षाचे, नंतर मग कॉन्ट्रॅक्टर असतात, ते लॉबी येतात, परंतु सामान्य मतदार असतो ना तो ट्रान्सफर होईल किंवा त्याच्या मतांचं परिवर्तन त्यांच्यावर होईल असं नेहमी होतच असं नाही, किंवा आता हे सिद्ध झालं की हे झालेलं नाहीये. आणि त्या उलट भाजपचं नुकसान झालं की जे लोकांमध्ये एक प्रकारचं एक कसं असतं की कुठलाही सिनेमा चालतो ना तर त्या त्या सिनेमाच्या जो स्टोरी असते म्हणजे त्या कथेमध्ये ना दम असावा लागतो. बाकी कोणी किती ऍक्टिंग केली आणि जर कथेमध्येच दम नसेल तर तो सिनेमा चालत नाही. तसंच काहीतरी हे फोडाफोडीचं राजकारण, नंतर मध्ये चिन्ह पळवणं, पक्ष पळवणं, त्याचा परिणाम हा अत्यंत म्हणजे दूरगामी झाला भाजपवरती. आणि सगळे ते भ्रष्टाचारी गोळा केले सगळे, म्हणजे ज्या अजितदादांवरती एक सत्तर हजार कोटीचा कुणबा म्हणून मोदी यांनी दोन दिवस अगोदर सांगितलं आणि अजितदादा त्या पक्षात भाजपमध्येच येऊन गेले, तर त्याचा परिणाम झाला की इतर पक्षाचे सोडा, स्वतः भाजपचे जे माझा एक तर मित्र आहे त्याचं म्हणजे रिंगटोन आहे ना तो संघाचा आहे आणि खूप म्हणजे संघाची रिंगटोन आहे, त्या नमस्ते सदा वत्सले मातृभूमी अशा पद्धतीची रिंगटोन त्याची आहे. परंतु तो स्वतः त्याला हे आवडलं नाही आणि तो इतकं आवडलं नाही की तो आज त्यांनी म्हणजे भाजपला मतदान पण नाही केलं. नंतर दुसरा एक माझा मित्र आहे, त्यांची नावं मी घेत नाही, तो पण संघाचा विचारक, भाजपचं प्रदेश कार्यालयामध्ये त्याचं उठबस असायची, तो सुद्धा म्हणजे विरोधात काम करत होता भाजपच्या. आणि त्याची इच्छा होती की भाजपला मत मतदान नाही केलं पाहिजे आणि हे सगळं जे काय चाललंय ते चुकीचं चाललंय. आणि मी माझं काय संघाशी म्हणजे असं म्हणजे जवळीकता आहे किंवा मी त्यांच्या विरोधात असं नाही, माझं असं नेहमी मत असतं की प्रत्येकाकडे चांगले वाईट गुण असतात, काही गोष्टी संघाकडे घेतल्या पाहिजे तर काही गोष्टींचा विरोधही झाला पाहिजे. परंतु संघाच्या लोकांकडे थोडीशी असं असतं की हे जे काय चाललंय ते बरोबर नाही, हे त्यांना पटलं नाही आणि त्याचा परिणाम हा मतांवरती नक्कीच झाला. आणि शेवटी त्यांची स्वतःची मतं, त्याच्यानंतर त्यांचे जे काही लोकांना अपील करायचे ते हे सगळ्या गोष्टी थंडावल्या. त्याचा परिणाम म्हणजे संघाने हे केलं म्हणून असं नाही, म्हणजे भाजपच्या नुकसानीत म्हणजे स्वतःच्या पक्षातल्या मतांची पण भर पडली आणि ते पण विरोधात होते. तर माझं असं म्हणणं आहे की जसं किसन कथोरेमुळे काय कपिल पाटील पराभूत झाले अशातला भाग नाहीये, त्यांच्यावर कारवाई वगैरे तो भाग वेगळा. तसंच संघामुळे हे विजयी झाले अशातला भाग नाही, कारण का स्टोरी जी पॉलिटिकल नॅरेटिव्ह म्हणतात शब्द, म्हणजे राजकीय कथानक जे उभं केलं देवेंद्र फडणवीस यांनी, तर ते स्वतः देवेंद्र फडणवीस तर खलनायक म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत हुशार राजकारणी, ते म्हणजे नायक ते खलनायक असा तो प्रवास आहे, तो पण खूप डॅमेजिंग होता भाजपला, कारण तो भाजपचा चेहरा होता राज्यामधला आणि त्याचे परिणाम भाजपला भोगावे लागले. आज जी परिस्थिती आहे ती भाजपची वास्तविक पाहता उद्धव ठाकरे सरकार हे चालू द्यायला पाहिजे होतं, म्हणजे असं सगळ्यांचं मत आहे, माझंही त्यावेळेस मत होतं. आणि ते त्याच्या स्वतःच्याच अंतर्गत कला आणि किंवा काय असतं तर पडलं असतं आणि मग त्याच्यानंतर भाजप हा इमर्जिंग पॉवर म्हणून उभा राहिला असता, असं माझं मत आहे आणि माझ्या काही आम्ही जे चर्चा करतो त्यांचं मत होतं. परंतु आम्ही राजकीय दृष्ट्या विश्लेषण करताना मला असं नेहमी वाटतं की ही पॉलिटिकल सिच्युएशन आहे, त्यातला जर सगळ्यात मोठा सार असेल ना तर तो असा आहे की लोकांना गृहीत धरलं जातं ना की चौदाला आपल्या बरोबर आले, एकोणीसला आपल्याला दिलं मतदान, मग आता काही चोवीसला पण आपण जे सांगू ते लोक ऐकतील आणि मग आपल्याला मतदान मिळणारच. तर हा गैरसमज हा सामान्य माणसाने दूर केला आणि लोकांनी निवडणूक हातात घेतली आहे हे ह्याच्यातनं सिद्ध झालं. ते कसं सांगतो सिद्ध झालं तर इथे जर तुम्ही म्हणाल तर पक्षांचं काय अस्तित्व म्हणजे मतदार होते, परंतु त्या मतदारांना घरातनं काढून पोलिंग बूथपर्यंत नेणं, त्यांच्याकडनं मतदान करून घेणं, हे जी यंत्रणा होती ती काय महाविकास आघाडीची मला नाही वाटत त्या Bhiwandi Loksabha मतदारसंघात तितकीशी ताकदीची होती. कारण का भारतीय जनता पक्षाकडे शक्ती केंद्र, नंतर पन्ना प्रमुख, काय काय केवढी यंत्रणा, तर तसं महाविकास आघाडीकडे काही नव्हतं म्हणजे बाळ्यामामांकडे.
तरी पण लोकांनी मतदान केलं. त्याचं कारण असं आहे की लोक निवडणुकीत हात निवडणूक लोकांनी हातात घेतली म्हणतात ना, तर लोकांचा माइंडसेट हा तयार झाला होता ऑलरेडी की आम्हाला हे उद्धव ठाकरेंचं ह्यांनी जे केलंय ते बरोबर नाही केलं, तर लोक याला सहानुभूतीची लाट म्हणतात खरं तर. मी याला सहानुभूतीची लाट म्हणत नाही, मी याला संतापाची लाट म्हणतो. लोकांना आवडलं नाही, त्यांना संताप तयार झाला की हे याला काय अर्थ आहे, म्हणजे तुम्ही पैसे देऊन ते नेते फोडाल, मग आमदार फोडाल, मग ते निवडणूक आयोग मॅनेज कराल, कायद्यांची जी काही पळवाट आहे त्याचा वापर करून सर्वोच्च न्यायालयात तुम्ही ते केस आहे ती पेंडिंग ठेवाल आणि मग त्यांना एखाद्याला तुम्ही नामोहरम कराल. तर लोकांना, सामान्य माणसाला तेवढं कळतं. आणि सोशल मीडिया हा एक मोठा ह्या या निवडणुकीचा एक मोठा जे काय म्हणतात ना हिरो, म्हणजे एखादा सिनेमामध्ये काहीतरी असा असतो पाठीमागे नायक की तो सगळं ते हँडल करत असतो. तर हा यावेळेसचा सोशल मीडिया हा खूप म्हणजे हे आम्ही जे काही न्यूज वेब वेब पोर्टल चालवतो, छोटे छोटे युट्यूब चॅनल आहे, त्यांनी हे जे काही प्रिंट मीडिया आहे मॅनेज झालेली असेल किंवा गोदी मीडिया ही मॅनेज झालेली असेल, त्यांचा प्रभाव होता ना तो संपूर्ण नष्ट करून टाकला. आणि त्याचा परिणाम झाला जी भाजप एक फेक नॅरेटिव्ह म्हणजे खोटा असा भ्रम तयार करत होता ना, ते भ्रम तोडण्याचं काम जर कोणी केलं असेल ना म्हणजे तर ह्या सोशल मीडियाने केलं, सोशल मीडियामध्ये असलेल्या छोट्या छोट्या न्यूज चॅनल्सनी केलं. आणि बदलापूरचं म्हणाल तर बदलापूरमध्ये मला असं कळत नाही की त्यावेळेला नेमके लोड शेडिंग, ते लाईट जाणं, पाण्याची टंचाई, त्याच्यानंतर इतर प्रश्न रेल्वेचे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप नकारात्मक परिणाम झाला. म्हणजे आता त्याची आकडेवारी अजून काही मिळाली नाहीये की नेमकं बदलापूर शहरातनं कुठून किती मतदान झालं किंवा काय, ते आपल्याला आल्यानंतर आपण त्याचं पुन्हा एकदा विश्लेषण करू. पण ऐंशी हजाराचा आत्ताच लीड आहे तर तो साधारणपणे एक लाखाच्या वरती जाऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही बघाल तर खूप राजकीय उलथापालथ ही मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा घडू शकते. आणि शिवसेना जी मूळची शिवसेना होती तिचं मतदान हे कपिल पाटीलंना विजयी करून देण्यात मोठा त्यांचा हातभार होता, हे मान्यच करावं लागेल. जरी आता जे एकनाथ शिंदे गटाचे माझे एक मित्र आहेत त्यांनी माझ्या मागच्या लाईव्हवरती लिहिलं की मग आम्हाला श्रेय नाहीये का, म्हणजे जे मूळ आता जे शिवसेनेत उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली की म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या लोकांनी बाळ्यामामाला मदत केली, म्हणजे सांगितलं की तुतारी, तर मग आमचं श्रेय नाहीये का? तर माझं असं मत आहे की त्यांनी मदत केल्याने लोकांनी यांना मतदान केलं अशातला भाग नाही, उलट त्यांनी हे जे काही आहेत एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेची लोक आहेत जी बदलापूरला असतील किंवा संपूर्ण Bhiwandi Loksabha मतदारसंघामध्ये असतील, म्हणजे अगदी ते उपनेते प्रकाश पाटील आहेत ज्यांचा कोणतरी संबंधित आमदार आहे भिवंडी ग्रामीणला, या सगळ्यांनी मिळून बाळ्यामामांनाच मदत केली असं चर्चा आहे. तर त्यांनी मदत नसते केली ना तरी पण जे मूळ शिवसेनेचे जे मतदार आहेत ते फिरले नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्पष्ट झालं. आणि कोणी ते बूथ लावले नसते किंवा ह्यांनी सांगितलं नसतं तरी पण त्यांनी विरोधातच मतदान केलं असतं, हेही तितकंच खरं आहे. म्हणजे ह्यांच्यामुळे म्हणजे जे काही मदत केली किंवा विरोधात काम केलं, म्हणजे त्यांनी तर असं लिहिलं की एकाने लिहिलं की म्हणजे गद्दारी तिकडे पण केली आणि इकडे पण गद्दारी केली का, तर मुद्दा असा आहे की त्यांनी तसंच केलं असं म्हणायला काही हरकत नाही, परंतु त्याच्यामुळे बाळ्यामामा निवडून आले अशातला भाग नाही आणि कपिल पाटील त्यामुळे पराभूत झाले अशातलाही भाग नाही. ही निवडणूक लोकांनी ठरवलेली होती. म्हणजे मला तर नेहमी वाटायचं की जर आपलं अनालिसिस बरोबर असेल, म्हणजे माझं ते रिडिंग होतं आणि इतरांचं पण होतं, म्हणजे मीच काय म्हणजे बुद्धिमान अशातला भाग नाहीये. तर प्रश्न असा आहे की लोकांची मतं ठरलेली होती. म्हणजे ज्यावेळेस ह्या घटना घडल्या फोडाफोडीच्या, तर ते एक प्रकारचं असंतोष मनामध्ये निर्माण झाला होता. त्याचा परिणाम ह्या सगळ्या भाजपच्या उमेदवारांना, म्हणजे अशोक चव्हाण, अजितदादा पवार यांची उदाहरणं संपूर्ण देशपातळीवरती दिली जायचे. म्हणजे लॉन्ड्री म्हणतात नाही का भाजपची ते वॉशिंग मशीन, तर ह्याचं उदाहरण देण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांचं उदाहरण देशपातळीवरती भाषणांमध्ये द्यायचे. तिथले विरोधी पक्षातले जे काही असतील, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश असतील भाषण करताना, तिथे मग तेजस्वी यादव असतील, हे सगळे त्याचं आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण द्यायचं. त्याचा परिणाम तिकडे झाला तर इथे किती झाला असेल याचा विचार करा. लोकांना आवडलं नाही. तर येणाऱ्या काळामध्ये मला असं वाटतं की जी शिवसेना यांनी उभी केलेली आहे तिचा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे काही चित्र आहे ते तुम्हाला लवकरच कळेलच की काय आहे ते. उपयुक्तता ही संपलेली आहे अजितदादा पवार आणि जी एकनाथ शिंदे यांची. तर ह्या स्टोरीमध्ये थोडासा ट्विस्ट असा जरी आणला असता की ह्या दोघांना भाजपमध्ये घेतलं असतं तर मला वाटतं खूप चांगला इम्पॅक्ट मिळाला असता. परंतु एवढं म्हणजे काय म्हणतात त्याला, शत्रुत्वाचं आणि द्वेषाचं राजकारण करण्याच्या नादात देवेंद्र फडणवीस यांनी भाजपचं खूप मोठं नुकसान केलं आणि त्यांनी स्वतःच्या मतदारांना, महाराष्ट्रातल्या मतदारांना गृहीत धरलं. वास्तविकता यांना पक्षात घ्यायला पाहिजे होतं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना, आणि भाजपमध्ये घेऊन त्यांना तिकडेच मर्ज करायला पाहिजे होतं. तर ते हा हे आज जे नुकसान झालं ते कमीच झालं असं मला वाटतं. आणि येणारी विधानसभा निवडणूक ही सरळ सरळ आता तुम्हाला चार पाच महिन्याची दिसेल, त्याच्यामध्ये पण मला असं वाटतं की हाच इम्पॅक्ट कंटिन्यू राहील. आणि प्रशासन हा एक मोठा भाग असेल, ह्यांना जर वाटत असेल की काहीतरी आपण आता करू वेगळंच काहीतरी, तर प्रशासन ह्या आता जे सरकार आहे महायुतीचं त्याला तितकंसं सहकार्य करणार नाही. आणि किसन कथोरे यांच्याबद्दल मी आता मागे एक आम्ही बातमी केली आपले बदलापूरला, तर किसन कथोरे येणाऱ्या काळात भाजपचे उमेदवार नसतील असं मला माझं मत आहे. ते महाविकास आघाडीकडनं लढवण्याची शक्यता आहे. आणि भाजप म्हणजे कपिल पाटील यांनी म्हणाले की देवेंद्र फडणवीस आता किसन कथोरे यांचा करेक्ट कार्यक्रम करणार, तर माझं असं मत आहे की देवेंद्र फडणवीस आता नाही करू शकत करेक्ट कार्यक्रम त्यांचा, म्हणजे किसन कथोरेच त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असं मला वाटतंय. आणि इव्हन भाजपला उमेदवार मिळणं कठीण होईल. आणि सगळ्यात महत्वाचं मला शेवटचं क्लोजिंग पॉईंट असं म्हणायचं आहे की कपिल पाटील यांना भारतीय जनता पक्षाचे जे बदलापूर शहरात जे त्यांचे म्होरके होते ते तितकेसे शहराला संपूर्ण कव्हर करू शकणारी त्यांची लिडरशिप क्वालिटी नाहीये, त्याच्यामुळे पण परिणाम भोगावा लागला. या सगळ्या गोष्टींचा एकूणच इम्पॅक्ट आला. सगळ्यात महत्वाचं जर मेन ह्याच्या मागचं कारण असेल तर संपूर्ण जे काही राज्य पातळीचा इम्पॅक्ट आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी आणि शरद पवार यांच्याविषयी सहानुभूती नाही, त्यांच्याबरोबर जे केलंय त्याचा असंतोषाचा, त्याचा रागाचा परिणाम ह्या उमेदवारांना आणि महाराष्ट्रात भोगावा लागला. त्यातला एक कपिल पाटील यांची उमेदवारी आहे. आणि जर स्वतःचं नेटवर्क असतं, त्या ताकदीचं काम असतं तर ही असंतोषाची लाट आहे ती कपिल पाटील थोपू शकले असते, परंतु ते नसल्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. आणि खूप मोठ्या मताधिक्याने एका राज्यमंत्र्याचा, केंद्रीय राज्यमंत्र्यांचा बाळ्यामासारख्या एका सामान्य कार्यकर्त्यांनी पराभव केला. हे एक मोठी अभ्यासाचा विषय, चिंतेचा विषय, प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांनी याचा अभ्यास केला पाहिजे. आणि बाळ्यामामा यांना सुरेश म्हात्रे यांना म्हणतात, पण बाळ्यामामा म्हटल्यानंतर एक आपुलकी, आत्मीयता असं मी पूर्वीच म्हटलं होतं की बाळ्यामामाविषयी एक वेगळीच क्रेज आहे. म्हणजे कपिल पाटील हे थोडेसे दरबारी टाईपचे म्हणजे असं एक राजकारणी आहे, तर बाळ्यामामा हा पटकन सगळ्यांना आपला आपलाच वाटणारा एक कॅरेक्टर आहे. आणि त्यांचं जी प्रचाराची थीम होती ती पण तशी होती, स्थानिक पातळीवरची त्यांची प्रचाराची, त्यांचे रील्स वगैरे जर पाहिले तर ग्रामीण भागाशी बाज असलेला त्यांचा जो प्रचाराचा भाग होता तो खरोखर लोकांना कनेक्ट करणार होता. आणि सगळ्याचा इम्पॅक्ट जुळून आज बाळ्यामामा म्हणजे सुरेश म्हात्रे Bhiwandi Loksabha मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. आता ते काय काम करतील किंवा यशस्वी होतील हा मुद्दा नंतरचा, परंतु ते आज निवडून आलेले आहे एवढं मात्र नक्की. आणि आपल्याला मतदानाचे आकडे आल्यानंतर आपण पुन्हा एकदा या गोष्टीतून चर्चा करूया, कुठल्या भागातनं कसं मतदान झालं आणि त्याचा परिणाम विधानसभेत कसे राहतील. आणि Aapla Maharashtra Digital म्हणून आमचं युट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही शेअर आणि सबस्क्राईब करा. फेसबुकला आपले बदलापूर आहे, त्याच्यानंतर फेसबुकला Aapla Maharashtra Digital आहे. आणि आमचं एक वेब पोर्टल आहे, म्हणजे न्यूज वेब पोर्टल, ज्याच्यात आम्ही आर्टिकल्स वगैरे राजकीय विश्लेषण लेखी स्वरूपात असतं, Aapla Maharashtra digital dot in म्हणून, तर ते सुद्धा चॅनल आहे व्हॉट्सअपला, ते पण तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.